पण आता लोहा लोहा ओली म्हणतात ह्याला. बघू शकता ही लोहा ओलीची गल्ली. तुम्ही फक्त दुचाकी यायला रस्ता लोहा ओली, ह्याच्यानंतर बर्तनोली, बर्तनोली येते. कशी येणार फायर ब्रिगेड आतमध्ये? कशी येणार फायर ब्रिगेड आतमध्ये? समोर हां, आणखी समोर ही बर्तनोली आहे. भांडे मार्केट, भांडे मार्केट. हां, आपण हे
पोळ्यानं.
विशेष हे इतवारीचं संपूर्ण परिसर, इतवारीचं संपूर्ण मार्केट आगीच्या कोणत्या ढिगाऱ्यावर बसलेलं आहे, हे नागपूरकरांसाठी खास आपण शूट करत आहोत. होलसेल मार्केट असल्यामुळे लहान मुले सतत राबता तुम्ही बघू शकता. हे आला.